खरंच बाबा काय विचार करतो? मुलगा जसा जसा वयात येऊ लागतो ना, तसतसं वडिलांना हे जाणवू लागतं की मुलाची उंची आता आपल्या खांद्यापर्यंत आली आहे. मुलाच्या पायाचा साईजही मोठा झाला आहे. हे जेव्हा आपले सँडल्स आणि बूट अचानक शूरॅकवरनं गायब होतात तेव्हा कळतं. आपली परफ्यूमची बाटली मुलाच्या टी शर्टशी मैत्री करते हे सुवासावरनं समजतं. अलीकडे त्याला काही बोललं तर त्याचा चेहरा रागीट होतो, त्रासिक होतो. तो उलटून काही बोलत नाही, पण त्याचे डोळे मात्र बोलतात. माझं बोलणं त्याला लेक्चर वाटतं. पण खरंच टीनेजर्स मुलांना त्यांच्या वडिलांच्या मनात, त्यांच्या बाबांच्या मनात काय चाललं असतं हे ठाऊक आहे का? टीनेजर्सचे बाबा असं म्हणतात की जेव्हा मी फर्स्ट्रेटेड झालेलो असतो ना, आणि असं तुला वाटतं की मी फर्स्ट्रेटेड झालेलो आहे, तेव्हा खरं म्हणजे मी तुझ्याबद्दल खूप चिंतेत असतो. मला तुझी खूप काळजी वाटत असते, कारण मी तुझ्याबाबत नाराज असतो म्हणून नाही, तर मी तुझ्याबाबत खूप कन्सर्न असतो म्हणून. मी जेव्हा तुला विचारतो की काय केलंस आज दिवसभर, कसा गेला आजचा दिवस, तर तुला त्या नसत्या चौकशा वाटतात. पण खरं म्हणजे मला तुझं जग समजून घ्यायचं असतं, मला तुला जज करायचं नसतं. कधीकधी मी तुला मार्गदर्शन करतो, गायडन्स करतो किंवा गाईड करतो, तुला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो, कारण मला तुला मोठं होताना आधार द्यायचा असतो. तू अपयशी ठरतोस म्हणून नाही, तर तू मोठा व्हावास आणि त्यावेळेला तुला जर सपोर्टची गरज असेल तर तो मी द्यावा, हे तू समजून घे. गोष्टी चुकीच्या होत असतील, तुझ्या आयुष्यात तुझ्या चुकीमुळे प्रॉब्लेम्स आले तर त्यामुळे तुझी किंमत मी कमी नाही ठरवत, तुझ्यावरचं माझं प्रेम कमी नाही होत रे, हे लक्षात घे. मला माहीत आहे तू स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो आहेस की मी कोण आहे, आणि हे स्वतःला जाणून घेणं अजिबात सोपं नाही. खूप मोठी गोष्ट आहे, पण विसरू नकोस की मी सदैव आहे तुझ्यासाठी. मी तुझ्यावर बंधनं घालतो, नियम पाळायला लावतो, हे अनिवार्य आहे असं म्हणतो, आणि ह्या गोष्टी तुला अजिबात आवडत नाहीत. तुला कंट्रोल करणं हा माझा हेतू नाही, तर तुला सुरक्षित ठेवणं हा माझा हेतू आहे. तू प्रत्येक गोष्टी अचूक आणि बरोबरच करायला हवंस अशी माझी अजिबात अपेक्षा नाही. तुला सांगू का, मोठं होणं म्हणजे काय असतं? तर मोठं होत असताना शिकत राहायचं असतं रे, हे मला तुला खरं म्हणजे सांगायचं आहे.
प्रत्येक वेळी तू कणखर, स्ट्रॉंग, मजबूतच असायला हवं असं नाही. जर प्रॉब्लेम आले तर अजूनही तू माझ्यासाठी, माझ्याकडे मदतीसाठी नक्की येऊ शकतोस. मी तुझ्यासाठी असणार आहे. जेव्हा मी तुला असं म्हणतो की तू माझ्याशी मोकळेपणाने बोल, तेव्हा आपल्या दोघांमध्ये कनेक्शन राहावं, कनेक्टिव्हिटी राहावी, आपले परस्पर संबंध चांगले राहावेत, असाच माझा हेतू असतो. हे मला अधिक महत्त्वाचं वाटतं की तुझ्यात आणि माझ्यात कनेक्शन राहावं. आपल्या दोघांच्या बोलण्याची पद्धत, त्यातले शब्द कदाचित संवादाचे असतील, विसंवादाचे असतील, शब्द कमी असतील, कधीकधी वादाचे सुद्धा असतील, पण बोलणं सुरू व्हायला राहावं किंवा बोलणं सुरू राहावं हे खूप महत्त्वाचं आहे. दरवेळेला मी बरोबर असेन असं नाही, पण मी देखील तुझ्याबरोबर शिकतोय की टीनेजर मुलाशी कसं वागायचं असतं, कसं बोलायचं असतं, त्याच्याबरोबर कसं जगायचं असतं. तुझ्या जगात गोष्टी खूप गुंतागुंतीच्या आहेत, कॉम्प्लिकेटेड आहेत, मोठमोठाल्या गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत, तरीही मी मात्र नेहमी तुझ्यासाठी असणार आहे. तुझ्या भावना या व्हॅलिड आहेत, वाजवी आहेत, खऱ्या आहेत, पण असं असलं तरी मी पूर्णपणे त्या भावना समजून घेऊ शकेनच असं नाही आहे. पण म्हणून मला त्या कमी महत्त्वाच्या आहेत, कमी किमतीच्या आहेत असं नाही वाटत. टीनेजर मुलाला बाप सांगतो आहे की बाप आपलं हृदय उघडं करून दाखवत नसला, डोळ्यात अश्रू दाखवत नसला, इमोशनल होत नसला, तरी मलाही मन आहे. माझ्या मुलासाठी ते कळवळतं, विचार करतं आणि तुझ्या कल्याणासाठी, तुझ्या प्रगतीसाठी तुला फक्त आणि फक्त खूप मोठं झालेलं मला पाहायचं आहे. आभाळावर तुझं नाव कोरलेलं पाहायचं आहे, इतकंच माझ्या मनात आहे. तेव्हा मला चुकीचं समजू नकोस. तुझा बाप आहे मी. धन्यवाद.